पंचायत समितीच्या सभापती व उपसभापती पदाची 20 जानेवारी 2025 रोजी निवडणूक प्रक्रिया पार पडली. यात सभापतीपदी जगदीश शेंडे तर उपसभापतीपदी देवा चकोले यांची निवड झाली आहे. मोहाडी पंचायत समिती सदस्यांची 14 संख्या असून विजयी उमेदवारांना 7 मत मिळालीत. विरोधी गटाच्या उमेदवाराला 6 मत मिळाली तर एक सदस्य अनुपस्थित राहिलाय. 2.5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर मोहाडी पंचायत समितीच्या सभापती व उपसभापतीपदी पदाची निवड पार पडली आहे. मोहाडी पंचायत समितीमध्ये सदस्यांची संख्या 14 एवढी असून आमदार राजू कारेमोरे या गटाकडे 7 सदस्य तर माजी आमदार चरण वाघमारे यांच्याकडे 7 सदस्य होते. त्यामुळे सभापतीपदी कोणाची वर्णी लागेल याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. यात 20 जानेवारी रोजी निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झाली. यात मोठी चुरस दिसून आली, कारण सभापती व उपसभापती पदासाठी अनेक लोकांनी अर्ज दाखल केले. यात राजू कारेमोरे गटाचे बाणा सव्वालाखे, जगदीश शेंडे तर माजी आमदार चरण वाघमारे गटाचे कैलास झंजाड यांनी सभापती पदासाठी तर उपसभापती पदासाठी राजू कारेमोरे गटाचे देवा चकोले तर माजी आमदार चरण वाघमारे गटाच्या दुर्गा बुराडे यांनी अर्ज भरलाय. दुपारी निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झाली. यात सभापती पदाच्या जगदीश्वर शेंडे यांना 7 मते मिळाली तर विरोधात असलेल्या कैलास झंजाड यांना 6 मते मिळाली. तर उपसभापती पदाच्या देवा चकोले यांना 7, विरोधी उमेदवार दुर्गा बुराडे यांना 6 मत मिळाली. एकंदरीत निवडणुकीत सभापतीपदी जगदीश्वर शेंडे आणि उपसभापतीपदी देवा चकोले यांची निवड झाली आहे. विशेष म्हणजे ज्यांनी आधी सभापती व उपसभापती पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला ते बाणा सव्वालाखे निवडणूक प्रक्रियेत अनुपस्थित राहिले. आमदार राजू कारेमोरे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेकडे लक्ष लावून होते. विजयी उमेदवारांनी आपल्या निवडीचे श्रेय आमदार राजू कारेमोरे यांना दिलं तर निवडणुकीत आपला उमेदवार विजयी व्हावा यासाठी मोहाडी राका तालुका अध्यक्ष सदाशिव ढेंगे, माजी सभापती रितेश वासनिक, महादेव पचघरे, परमेश्वर नलगवपुलवार आणि यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता मंगेश डहाके, मोहाडी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.